नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला एक सुंदर असं बॅगचं डिझाईन दाखवणार आहे. हो का, एक आणि हा दोन आणि हा मधला आपला तीन, तीन कप्प्याचे हे सुंदर डिझाईन आहे. खूप साधी आणि सोपी ही बॅग आहे शिवायला. छान आहे ना बॅग? आणि बेस पण तुम्ही बघू शकता, बघा खूप सुंदर असा बेस तयार झालेला आहे आपला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, ते ही सुंदर अशी हँडबॅग बनवण्यासाठी मी हा पीस कापड घेतलेला आहे, ते आहे पंचवीस बाय एकवीस इंच आणि आतमध्ये कॅनव्हास लावून परत त्याच कलरचं मी कापड खालती अस्तर म्हणून लावलं आहे. हम्म त्याचं परत असं आहे पंचवीस इंच आणि असं आहे एकवीस इंच. हम्म असं हे मी कापड घेतलेलं आहे. आता ते पंचवीस इंचाच्या पासून खालती असं आपण घडी घालणार आहोत त्याची, ठीक आहे, अर्धी घडी घालणार आहोत आणि परत त्याची अर्धी घडी घालणार आहोत. हम्म नीट लक्ष देऊन बघा बरं का, अशी बरोबर एक त्रिकोण आहे ना, बरोबर एकमेकांच्या वरती आले पाहिजेत कोणी. आता काय करायचं, वरनं तीन इंच माप घ्यायचं. हम्म ठीक आहे, तीन इंच आणि असं घ्यायचं चार इंच. हम्म आणि इकडनं खालनं घ्यायचं अडीच इंच आणि असं घ्यायचं चार इंच. आता आपण हा भाग कापणार आहोत. हम्म हा हा इकडनं असं कापून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने हे माझं कापून झालेलं आहे. आता उलगडून बघा, हे असं आपलं पीस दिसतो. ठीक आहे, आता हा पीस आहे ना आपण असाच बाजूला ठेवायचा आहे. हम्म आता मी इथे ना बारा इंच बाय आठ इंच, बारा बाय आठ इंचाचे दोन पीस घेतलेले आहेत डिझाईनचे. हम्म आता त्याच्या मागे मी कॅनव्हास शिवून घेतलेला आहे लावून, फक्त अस्तर लावलं नाही, अस्तर आपण नंतर लावणार आहोत. हम्म आता इथे काय करायचं, हा का, इकडनं दीड इंचाचं माप घ्यायचं आणि इकडनं दीड इंचाचं, हं? आणि असा हा त्रिकोण अशी लाईन मारून घ्यायची. हं? तसंच ह्या कोपऱ्याला पण आपण करणार आहोत. इकडनं दीड इंच आणि इकडनं परत दीड इंच इथं, आणि माशी ह्या दीड इंचाला आपण असं लाईन मारून घेणार आहोत. आता हे कोपरे आपण कापून घेणार आहोत. आता हे कोपरे माझे कापून घेतले. आता असंच हे इथे ठेवून इथे पण दुसऱ्या पिसाचे पण हे कोपरे आपण कापून घेणार आहोत दीड दीड इंचाच्या अंतरावर. ठीक आहे. आता असा आपला हा पीस तयार दिसतो. म्हणजे अजून तयार नाही झाला, सांगते मी कापल्यावर. आता मी ना इथे अशी बंद घेतला आहे, बंद आहे तो माझा सव्वीस इंच बाय एक इंचाचे असे दोन बंद घेतले. आता हे काय करायचं आपण, हो का, इथे असं हे शिवून घेणार आहोत हे बंद. हम्म हो का, हे बघ इथे, हो का, इथून असे इथपर्यंत असं हे शिवून घेणार आहोत. असाच बंद ह्या पिसाला पण शिवून घ्यायचा आहे. हम्म अस्तर पाठीमागच्या बाजूला अस्तर लावलेलं नाहीये, लक्षात घ्या. तर इथे माझे दोन बंद शिवून झालेले आहेत. आता आपल्याला आहे ना अस्तर लावायचे. हम्म आता हे जे अस्तर आहे ना मी असं इथे लावून घेणार आहे. फक्त आहे ना हे बंद असा आतमध्ये घ्यायचा, हे इकडं आणि हे ह्या दोन बाजू शिवणार आहे. फक्त हे कडेच्या दोन बाजू त्या शिवणार नाहीये. हम्म हो का, हे असे शिवणार आहे आणि हे असं सरळ शिवणार आहे आणि बाकीचं कापून घेणार आहे. हो का, आता दुसऱ्या पिसाला मी शिवून घेतले. हे फक्त ओपन ठेवलेलं आहे. हम्म आता हे कोण आहे ना आपण ह्याचे कापून घेणार आहोत. आणि हे पण उरलेलं तर हे ना आपण सरळ करायचं. हम्म आता सरळ केलं काय करायचं, इथे ना दाब शिलाई मारून घ्यायची आहे बरं का. बघा अशी इथे आणि खालच्या बाजूला पण एक एक अशी दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हं? ठीक आहे, अशा प्रकारे हा दुसरा पण पीस तयार करायचा आहे. हे बघा आता अशा प्रकारे हे बघा आता अशा प्रकारे माझा अस्तर लावून झालेलं आहे आणि मी उलटं करून इथे शिलाई पण मारून घेतली आहे. असे हे माझे दोन पीस तयार झालेले आहेत. तर हे दोन पीस जरा बाजूला ठेवायचे आणि मेन पीस घ्यायचा आहे आपण. आता ह्याला आहे ना आपण चेन लावणार आहोत इथे. आता चेन लावताना काय करायचं, चेन अशी उलगडून घ्यायची आणि तशी चेन ठेवायची उलट्या बाजूने आणि त्याच्यावर आहे ना मी त्याच कलरची एक पट्टी घेतली आहे, ती पट्टी ठेवायची आणि ती पट्टी चेन आणि खालचा भाग हा असा शिवून घ्यायचा आणि शिवून झाला तो आतल्या बाजूनी ही पट्टी दुमडून घ्यायची. हं हो का, ह्या बाजूला मी तसं केलेलं आहे. म्हणजे काय होतं, चैनीला जे बाहेरच्या बाजूने आपण आतल्या बाजूने जे धागे वगैरे दिसतात ना ते दिसत नाही. का ही पट्टी अशी सुंदर अशी दिसते ही चेन. हं आता चेन लावून झाली ना की काय करायचं, हे हा पीस असा बरोबर मधोमध घ्यायचा आहे. हं आणि मधोमध झाला हा एक पीस घ्यायचा आपण आणि ही जी लाईन आहे ना ह्या लाईनीला ठेवायचा असा आणि असा हा तिन्ही बाजून एक दोन तीन तीन बाजूनी इथे शिवून घ्यायचा आहे आपल्याला. फक्त हा जो कॉर्नर आहे ना तो शिवायचा नाहीये बरं का. हो का, हे तीन बाजू शिवायचं आहे आणि ह्या लाईनीला घ्यायचा आहे. हं आणि तसंच हा दुसरा पीस पण ह्याच लाईनीला घेऊन लावायचा आहे आपल्याला. हो का, असं ह्या लाईनीला बरोबर घ्यायचं आहे आणि असे हे तिन्ही बाजू शिवून घ्यायचे आहेत. हं चला तर मग आपण शिवून घेऊया. हो का, आता अशा प्रकारे माझा हा पीस तयार झाला आहे. हो का, आता हे दोन कप्पे आपले तयार झालेत बाहेरचे. हं चला आता आपण ह्याला ह्या चेनमध्ये रनर घा घालून घेऊया. आता अशा पद्धतीने रनर घालून झाले माझं. आता आपण ह्याला आहे ना उलट करूया. हं आता हे उलट केले मी. आता हे काय करायचं, ही एक्स्ट्रा जी चेन आहे ना ती कापून घ्यायची आहे आपल्याला दोन्ही बाजूची. हो का, आता ना इथे एक शिला शि इथे शिवून घ्यायचंय आणि ही बाजू आणि ही बाजू आपण ह्या दोन बाजू शिवून घेणार आहोत. हं आणि त्याला हे पायपिंग करायची शिवून झाल्यावर आणि शिवून झाल्यावर मग हे कोणे पण आपण शिवून घेणार आहोत आणि त्याला पण पायपिंग करून घेणार आहोत. असं सगळ्या बाजूनी शिवून पायपिंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा हे दोन भाग शिवायचे हे कडेचे, हं आणि त्याला पायपिंग करायची आणि नंतर मग हे शिवल्यावर हे असं शिवून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला तर मग आपण शिवून घेऊया.
हे बघा, आता अशा पद्धतीने मी सगळीकडनं पायपिंग वगैरे करून शिवून घेतलेलं आहे. आता आपली ही बॅग तयार झाली आहे. आता सरळ करूया आपण बॅग. आता ही सरळ केली, सगळे कोणे नीट व्यवस्थित काढायचे बघा. बघा तुम्ही आतमध्ये बघू शकता, खूप असा मोठा स्पेस आहे आणि हे बाहेरचे दोन कप्पे पण आपले छानपैकी तयार झाले आहेत. चेन बघा, आणि सुंदर अशी बघा तुम्ही बघू शकता बेस पण किती छान मस्तपैकी आलाय आपला. सुंदर अशी ही बॅग आपली तयार झाली आहे. हम्म कशी वाटली बॅग मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.